विथ हेपॅटिक एन सफिलोपॅथी विथ ॲक्युट किडनी फेल्युअर म्हणजे त्याचा लिवर फेल्युअर पण त्याचा दुष्परिणाम किडनीवर आणि ब्रेनवर पण झाला होता वायरल हिपेटायटिस म्हणतो वायरल हिपेटाइटिस म्हणजे काय कदाचित कंटॅम्नेटेड वॉटर किंवा कंटॅम्नेटेड फूड खाल्ल्याने त्यांच्यामध्ये हेपेटायटिस हे जे वायरस असतो तो शरीरामध्ये पसरतो त्याच्यामध्ये आपले लिव्हर पेशी असतात लिव्हरच्या पेशी बऱ्याच अंश ते डॅमेज होऊन जातात जेव्हा लिव्हरच्या पेशी सिग्निफिकंट डॅमेज होऊन जातात तर त्याचा दुष्परिणाम किडनीवर पण होतो त्याच्यामुळे काय होतं युरिन येणं कमी होतं म्हणजे ते किडनी फेल्युअरमध्ये जाते पर हा आजार तसाच थोडं वाढत गेला शरीर व्यवस्थित रिस्पॉन्ड नसतील खरं तर त्याचा आज त्याचा दुष्परिणाम मेंदूवर पण होतो त्याला एन्सोफ्लोपॅथी म्हणतात पण ते चार म्हणजे युजुरी असे चार ग्रेड ग्रेड्स असतात पहिला ग्रेड टू चौथा ग्रेड पण चौथा ग्रेड म्हणजे खूप सिव्हिअर कंडिशन आली ब्रेनवर पूर्ण इफेक्ट झाला पेशंट पूर्णतः बेशुद्ध असतात त्याच्यामुळं असा कुठला आजार जेव्हा होतो तेव्हा पेशंटची काटेकोर प्रमाणे काळजी घेतली पाहिजे ह्या करू काही लिव्हर हे एक महत्वाचा ऑर्गन आहे अगर लिव्हर खराब झाला तर आपल्या बाकी शरीरावर बाकी अवयव दुष्परिणाम होऊ शकतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय लिव्हर हे फॅक्टर आहे त्याच्यामुळे आपले काय जे सगळे का का जे रक्त गोठण्याची प्रक्रिया आहे त्याचं मेन जे प्रोटीन हे लिव्हरमध्येच बनतात अगर लिव्हर खराब झालं तर त्याचा दुष्परिणाम त्या भागावर होतो आणि रक्त रक्त खूप पातळ होतं त्याच्यामुळं रक्त कुठूनही म्हणजे वाहू शकतो किंवा आपल्या मेकोजा मधून किंवा तोंडातून रक्तस्राव होऊ शकतो लघवीच्या ठिकाणून रक्तस्राव होऊ शकतो किंवा आपण एखादी डॉक्टर जेव्हा काही इंजेक्शन वगैरे लावतात इंजेक्शन त्याच्यातूनही रक्तस्राव होऊ शकतो त्याला आपण आम्ही इंग्लिश मेडिकल ह्याच्यामध्ये डिसिग्नेटेड इंटरवस्क्रॉल कोऑग्युलेशन म्हणतो दे। तर ह्या सगळे दुष्परिणाम हे लिव्हर फेल्युअर मध्ये आपल्याला बघायला मिळतात विशाल करून मी परवणीचा मूळ सुरुवातीला मला ताप आणि खोकला असं काही होतं बरस थोडस लोकल हॉस्पिटलमध्ये दाखवलं होतं सुरुवातीला तिथं ट्रीटमेंट व्यवस्थित न भेटल्या कारणाने थोडंसं नंतर लिव्हर आणि किडनीवर इन्फेक्शन झालं तर आम्ही सिकंदराबाद यशोदा हॉस्पिटलला शिफ्ट झालो होतो तिथे डॉक्टर मधुसूदन सर आणि सर यांच्या अंडर मी ट्रीटमेंट घेतली आहे तर मला लवकरात लवकर एक रिझल्ट भेटला ट्रीटमेंटने आणि मी मोठ्या सिव्हिअर केसमधून बाहेर सर so, हां